कधी असं वाटलंय का की आपण एका चक्रात अडकलोय, एका अशा शर्यतीत जिथून बाहेर पडण्याचा रस्ताच दिसत नाहीये? कितीही धावलं तरी शेवट काही येत नाही. ह्याच शर्यतीला म्हणतात rat race. आज आपण robert kiyosaki यांच्या जगप्रसिद्ध पुस्तक रिच डॅड पुअर डॅडमधून हेच समजून घेणार आहोत की ह्या रॅट रेसमधून कायमचं, हो कायमचं बाहेर कसं पडायचं.
हे चित्र खूप ओळखीचं वाटतंय नाही का? जरा डोळ्यासमोर आणून बघा. रोज सकाळी तोच अलार्म, तीच धावपळ. नाईलाजानं उठायचं, कसंबसं तयार होऊन ऑफिस गाठायचं, दिवसभर मेहनत करायची आणि मग घरी परतायचं. महिन्याच्या शेवटी पगार येतो खरा, पण तो आल्या आल्याच जातो कुठे? घर भाडं, EMI, credit कार्डची बिलं, बघता बघता खिसा परत रिकामा. हीच आहे ती rat race, ज्यात आपल्यापैकी बहुसंख्य लोक आपलं आयुष्य घालवतात या एकाच आशेवर की एक दिवस सगळं काही ठीक होईल. पण तो दिवस कधीच येत नाही, कारण ते शर्यत तर धावत आहेत, पण त्यांना हेच माहीत नाही की ही शर्यत जिंकायची कशी.
ह्या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग robert kiyosaki यांना त्यांच्या दोन वडिलांकडून मिळाला. एक होते त्यांचे खरे वडील, जे खूप शिकलेले होते, PhD होते आणि सरकारी नोकरीत चांगल्या पदावर होते. समाजात त्यांना खूप मान होता. तरीही ते आयुष्यभर पैशांसाठी झगडत राहिले. रॉबर्ट त्यांना पुअर डॅड म्हणजेच गरीब वडील म्हणतात. आणि दुसरे होते त्यांच्या मित्राचे वडील, जे 8वी पाससुद्धा नव्हते, पण हवाईमधील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक बनले. रॉबर्ट त्यांना रिच डॅड म्हणजेच श्रीमंत वडील म्हणतात. विचार करा, एकाच मुलाला पैशांचे दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन मिळाले.
तर या दोन वडिलांनी रॉबर्टला पूर्णपणे वेगळ्या गोष्टी शिकवल्या. एकाने सुरक्षिततेचा मार्ग दाखवला, तर दुसऱ्याने श्रीमंतीचा. आणि याच दोन विचारांमधील फरकाने रॉबर्टचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. चला तर मग या दोन विचारसरणींमध्ये जरा खोलवर जाऊया आणि पाहूया की कसा एक छोटासा बदल आपल्या आर्थिक स्वातंत्र्याचा दरवाजा उघडू शकतो.
आता इथे बघा, हे फक्त दोन कॉलममधले शब्द नाहीत, हे दोन वेगवेगळे विचार आहेत. असं समजा की दोन वेगळी जगं आहेत. एक विचार आपल्याला आयुष्यभर फक्त संघर्ष करायला लावतो आणि दुसरा थेट श्रीमंतीकडे घेऊन जातो. गरीब वडील काय म्हणायचे? पैशाचा लोभ वाईट आहे. का? कारण त्यांना वाटायचं की पैसा माणसाला बिघडतो. पण श्रीमंत वडील काय म्हणायचे? पैशाची कमतरता सगळ्या वाईट गोष्टींचं मूळ आहे. किती मोठा फरक आहे बघा. पैसा नसला की चांगलं शिक्षण नाही, चांगली आरोग्यसेवा नाही, नात्यांमध्ये सुद्धा तणाव येतो. आता दुसरा मुद्दा, मी ते विकत घेऊ शकत नाही. हे वाक्य तर आपला मेंदूच बंद करून टाकतं. पण श्रीमंत वडील काय विचारायचे? मी ते विकत घेण्यासाठी काय करू शकेन? हा एक प्रश्न आहे ना, तो तुम्हाला विचार करायला लावतो, मार्ग शोधायला लावतो. एक सल्ला नोकरीच्या सुरक्षितेचा, तर दुसरा स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचा. आणि सगळ्यात मोठा फरक, घर. आपल्यासाठी घर म्हणजे सगळ्यात मोठी गुंतवणूक, पण श्रीमंत वडिलांसाठी ते एक दायित्व होतं. असं का? हेच तर या पुस्तकातलं सगळ्यात मोठं रहस्य आहे, जे आपण आता पुढे बघणार आहोत.
श्रीमंत वडिलांनी रॉबर्टला अनेक नियम शिकवले, पण त्यातला हा पहिला नियम म्हणजे पाया आहे. हा एकच नियम जर नीट समजून घेतला तर मी खात्रीने सांगतो, पैशांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आजपासून कायमचा बदलून जाईल.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण सगळे शाळेत काय शिकतो? चांगलं शिका, चांगली नोकरी मिळवा आणि आयुष्यभर पगारासाठी काम करा. पण श्रीमंत लोक असं करत नाहीत. ते एक अशी सिस्टीम तयार करतात जिथे पैसा त्यांच्यासाठी 24 तास काम करतो, ते झोपलेले असताना सुद्धा. विचार करा, नोकरी करताना आपण आपला वेळ विकून पैसे कमवतो. दिवसाचे तास संपले की कमाई संपली. पण श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात. तो पैसा त्यांच्यासाठी अजून पैसा कमवतो. ते नोकरी करत नाहीत, तर नोकऱ्या निर्माण करतात. ते पैशांचे गुलाम बनत नाहीत, तर पैशाला आपला गुलाम बनवतात.
मग प्रश्न येतो की लोक आयुष्यभर पैशासाठी काम का करत राहतात? याचा उत्तर आहे दोन भावनांमध्ये, भीती आणि लोभ. बिलं न भरता येण्याची भीती लोकांना रोज कामावर जायला भाग पडते आणि एकदा पगार हातात आला की नवीन गाडी, मोठा मोबाईल, महागडे कपडे घेण्याचा लोभ त्यांना अधिक खर्च करायला लावतो. खर्च वाढला की पुन्हा भीती वाटते आणि या भीती लोभाच्या चक्रात म्हणजेच rat raceमध्ये ते कायमचे अडकून पडतात. हा एक न संपणारा सापळा आहे. भीती तुम्हाला कामावर ढकलते आणि लोभ तुम्हाला अशा वस्तू विकत घ्यायला लावतो ज्यांची कदाचित तुम्हाला गरजही नसते.
आता आपण त्या एका संकल्पनेबद्दल बोलणार आहोत जी श्रीमंत आणि गरीब यांच्यातली सर्वात मोठी दरी निर्माण करते. हा फरक समजला ना, तर समजा rat raceमधून बाहेर पडण्याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आपण चढलो.
ही एकच ओळ म्हणजे rich dad poor dad पुस्तकाचा सार आहे. श्रीमंत लोक आपलं लक्ष फक्त आणि फक्त मालमत्ता विकत घेण्यावर केंद्रित करतात. याउलट गरीब आणि मध्यमवर्गीय लोक अशा गोष्टी विकत घेतात ज्या त्यांना मालमत्ता वाटतात, पण खरं तर त्या दायित्व असतात. जसं की महागडी गाडी किंवा मोठं घर, ज्यावर प्रचंड कर्ज असतं. मध्यमवर्गीय लोक अडकतात कारण ते उत्पन्न आणि खर्च यांच्यातच खेळत राहतात. ते मालमत्ता खरेदी करण्यापर्यंत पोहोचतच नाहीत.
श्रीमंत वडिलांनी मालमत्तेची एकदम सोपी व्याख्या सांगितली. मालमत्ता म्हणजे अशी कोणतीही वस्तू जी आपल्या खिशात नियमितपणे पैसे टाकते. आपण काम करू किंवा न करू, ती आपल्याला पैसे कमवून देत राहते. जसं की भाड्याने दिलेलं घर, स्टॉक्समधून मिळणारा डिव्हिडंड, आपल्या व्यवसायातून येणारा नफा किंवा आपण लिहिलेल्या पुस्तकाची रॉयल्टी. या गोष्टी आपल्यासाठी पैसा कमावतात.
आणि दायित्वाची व्याख्या त्याच्या अगदी उलट आहे. दायित्व म्हणजे अशी कोणतीही वस्तू जी आपल्या खिशातून नियमितपणे पैसे बाहेर काढते. जसं की आपल्या घराचा हप्ता, गाडीचा EMI, credit कार्डचं बिल. ह्या गोष्टी आपला पैसा खातात.
आता तुम्हाला श्रीमंत वडिलांचा तो विचार आठवतोय का, की घर हे एक दायित्व आहे? कारण जोपर्यंत आपण घरात राहतो तोपर्यंत ते आपल्या खिशातून प्रॉपर्टी टॅक्स, मेंटेनन्स आणि कर्जाच्या हप्त्याच्या रूपात दर महिन्याला पैसे बाहेर काढतं. ते आपल्या खिशात पैसे टाकत नाही.
आणि हे चित्र हे सगळं अगदी सोपं करून सांगतं. पैशांचा प्रवाह नेमका चालतो कसा ते बघा. गरीब व्यक्तीकडे पाहिलं तर काय दिसतं? नोकरीतून पैसे येतात आणि थेट खर्चात निघून जातात. कर, भाडं, जेवण, संपला विषय. मालमत्ता काहीच नाही, दायित्व काहीच नाही. आता बघा मध्यमवर्गीय व्यक्तीकडे. इथेही उत्पन्न नोकरीतूनच येतंय, पण ते जाते कुठे? कर आणि कर्जाचे हप्ते भरण्यात. आणि गंमत म्हणजे घर आणि गाडीला मालमत्ता समजलं जातंय, पण खरं तर ते पैसे खाणारं दायित्व आहे. आता श्रीमंत व्यक्तीकडे बघा, सगळा खेळच वेगळा आहे. त्यांचं उत्पन्न येते मालमत्तेतून, नोकरीतून नाही. आणि हा आलेला पैसा जातो कुठे? परत नवीन मालमत्ता विकत घेण्यात. म्हणजे मालमत्ता अजून उत्पन्न निर्माण करते आणि ते उत्पन्न आणखी मालमत्ता खरेदी करतं. हा आहे खरा चक्रवाढ परिणाम. आणि याचमुळे श्रीमंत लोक अजून श्रीमंत होत जातात.
Rat Raceमधनं बाहेर पडण्याचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा धडा म्हणजे फक्त पगारावर अवलंबून न राहता स्वतःचा व्यवसायावर लक्ष केंद्रित करणे.
श्रीमंत वडील सांगतात की आपली नोकरी आणि आपला व्यवसाय या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. आपली नोकरी आपल्याला पगार देते, ज्यामुळे आपली घरची बिलं भरली जातात. पण आपला खरा व्यवसाय म्हणजे आपली मालमत्ता. आपली नोकरी आपलं घर चालवते, पण आपला व्यवसाय आपल्याला श्रीमंत बनवतो. लोक अनेकदा या दोन्हींमध्ये गोंधळ करतात. ते म्हणतात, मी बँकेत काम करतो, पण ते बँकेचे मालक नसतात. ते फक्त बँकेचे कर्मचारी असतात. त्यांचा स्वतःचा व्यवसाय नसतो. चला, यावर थोडं अधिक बोलूया. याचा अर्थ असा की आपलं खरं काम फक्त पगार कमवणं नाही, तर त्या पगारातून मालमत्ता विकत घेणं हे आहे. आपला खरा व्यवसाय म्हणजे आपला ॲसेट कॉलम तयार करणे. आपण डॉक्टर, इंजिनियर किंवा शिक्षक असू, ही आपली नोकरी आहे. पण आपला व्यवसाय म्हणजे आपली गुंतवणूक, आपलं भाड्याने दिलेलं घर, आपले स्टॉक्स. आपल्या नोकरीकडे लक्ष देताना आपल्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या पगाराचा एक भाग आपल्या व्यवसायात म्हणजेच मालमत्ता खरेदी करण्यात गुंतवा.
तर या संपूर्ण विश्लेषणाचा सार काय आहे? Rat Raceमधून बाहेर पडण्यासाठी या तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, विचार बदला. आधी आपल्या मनातली लढाई जिंका. पैशासाठी काम करण्याऐवजी पैशाला कामाला कसं लावता येईल याचा विचार करा. दुसरी, नियम शिका. खेळाचे नियम शिका. मालमत्ता आणि दायित्व यातला फरक ओळखा आणि फक्त मालमत्ता खरेदी करा. आणि तिसरी, सर्वात महत्वाची, कृती करा. आता मैदानात उतरा. आपली नोकरी सांभाळून आपल्या पगारातील काही भाग नियमितपणे आपल्या ॲसेट कॉलममध्ये गुंतवा.
हे ज्ञान फक्त ऐकून किंवा वाचून उपयोगी नाही. खरी सुरुवात तेव्हा होईल जेव्हा आपण यावर विचार करून कृती करू. आजच विचार करा, अशी कोणती छोटीशी मालमत्ता आहे जी आपण विकत घेऊ शकतो? एक छोटा स्टॉक, एक म्युच्युअल फंड SIP किंवा एखादा ऑनलाईन कौशल्य जे आपल्याला अतिरिक्त उत्पन्न मिळवून देईल. सुरुवात छोटी असली तरी चालेल, पण सुरुवात करणे महत्वाचे आहे. आज एक डीमॅट अकाउंट उघडा. आज एका म्युच्युअल फंडाबद्दल माहिती काढा. पहिलं पाऊल मोठं असण्याची गरज नाही, फक्त ते उचललं गेलं पाहिजे.
जर rich dad poor dad पुस्तकाचं हे विश्लेषण आपल्याला आवडलं असेल आणि असेच ज्ञानवर्धक सारांश आवडत असतील, तर कृपया आमच्या bookgyan marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला अधिक चांगला कंटेंट बनवण्यासाठी प्रेरणा देतं.
आणि जाता जाता एक प्रश्न. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक पुअर डॅड असतो, मग ते आपले वडील असोत, शिक्षक असोत किंवा समाज. त्यांनी पैशांबद्दल दिलेला असा कोणता सल्ला आहे जो आपण आजही नकळतपणे पाळत आहोत? जसं की जास्त पैसे म्हणजे जास्त टेन्शन किंवा आपल्याला श्रीमंती जमणार नाही. आपला अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया कोणाचे विचार आपल्याशी जुळतात.